त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो. मग आज आपण खमंग असे बटाटवडे आणि चवदार आणि गरमागरम सांबर करूया. त्यासाठी एक वाटी तूर डाळ घेतली आहे, 6 बटाटे. आता ही तूर डाळ स्वच्छ धुवून घेऊ आणि बटाटे आणि तूर डाळ कुकरला लावून 3 शिट्ट्या काढून घेऊ.
आपण सांबार करायला घेऊ. त्यासाठी मी 4 टेबल स्पून तेल घेते. यामध्ये मोहरी टाकू. मोहरी छान तडतडली आहे, त्यामध्ये आता कांदा टाकू. कांदा शक्यतो सांबारासाठी उभा चिरून घ्यायचा आणि टोमॅटो गोल चिरून घ्यायचा. टोमॅटो पण टाकू. यामध्ये जिरे टाकू, आलं लसूण पेस्ट, यामध्ये मसाले टाकू, हळद, हिंग, लाल तिखट, धने पावडर, सुकलेल्या लाल मिरच्या, गूळ, यामध्ये शिजवलेली डाळ, शेवग्याच्या शेंगा, सांबर मसाला, चवीपुरते मीठ. खूप छान सांबार तयार आहे. आता वरून आपण कोथिंबीर टाकू मस्त अशी. हे पहा, खूप छान कलर आला आहे सांबाराला. आता आपण बटाट्याची चटणी करायला घेऊ. बटाट्याची चटणी करायला घेऊ. कढईमध्ये 3 ते 4 टेबल स्पून तेल घेतले आहे. त्यामध्ये मोहरी टाकू. मोहरी छान तडतडली, त्यामध्ये जिरे टाकू, कांदा, यामध्ये मिरची, लसूण, अद्रक पेस्ट, तर यामध्ये हळद, हिंग, यामध्ये आपण बटाटे घालून घेऊ उकडले.
चवीपुरते मीठ, कोथिंबीर. आपली बटाट्याची चटणी तयार आहे. इथे बेसन पीठ घेतलं आहे वडे बनवण्यासाठी. त्यामध्ये मी हळद, लाल तिखट, मीठ, सोडा, तर यामध्ये पाणी टाकू आणि मिक्स करून घेऊ. खूप जास्तही पातळ करायचं नाही. खूप जास्तही पातळ नाही पाहिजे बॅटर, हे असं पाहिजे. इथे मी वडे पण बांधून घेतले आहे. आता वडे आपण तळून घेऊ. आता वडे तळून घेऊ. कुरकुरीत वडे आणि चटपटीत सांबर आणि त्याबरोबर खोबऱ्याची चटणी खूपच छान लागते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी एकदा करून पहा.